हॅलो नमस्कार सर पुरा तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल पासून राज्यात पावसा जर वाढलाय आता नेमका हा पाऊस किती दिवस सर चार चार का हा संपूर्ण सर अंदाज द्या थोडक्यात अकोला अमरावती बुलढाणा परभणी नांदेड संभाजी नगर नाशिक धुळे जळगाव नंदुरबार नगर या भागात आज रात्री पण खूप पडणार आहे पाऊस उर्वरित राज्यात मग सोलापूर काल पासूनच पावसाला दुपारपासून सुरुवात झाली आणि आज संध्याकाळी कसं आज सोलापूर स्वरूपाच राहील हा हा रिमझिम स्वरूपाचा आहे इकडे चार तारखेपर्यंत राहणार का पाऊस हो आणि नंतर जोर कमी होणार का चालू राहणार पावसाचा येईल समजा दोन दोन तीन दिवस पडेल तिकडे आठ <us> नऊच्या दरम्यान आठ नऊ च्या दरम्यान नंतर पाऊस जोर वाढला आणखी येणार हा आणि नंतर पाऊस परती असणार का कसा पुन्हा येणार पुन्हा चौथा बारा तेराच्या नंतर पुन्हा नंतर पुन्हा हो <us> हो